नातवायकाच्या घरी होत आमच्या नातवायकाच्या घरी असताना या रोजी सोमनाथ सुरवांश महित झालं एक दोन चार दिवसातून नातवायकाच्या घरी असताना दोन चार दिवसातून सोमनाथाची महित झाल्या दोन चार दिवसातून त्या रोजी रात्री अडीच वाजता सुरेश धस आले नातवाईकाच्या घरी मला भेटायला अडीच वाजता आले ते बोलले काय झालं नेमकं कसं झालं ह्यांला सर्व माहिती होतं सोमनाथला पोलीस स्टेशन मध्ये मारलं मर्डर केलं पोलिसाच्या हातानं मारून त्यांचं खून करण्यात आलं ही माहीत असताना ते बोलले आणि मुख्यमंत्री साहेबांनी असं कसं बोलले चुकीचं बोलले फार चुकीचं बोलले सोमनाथाला श्वासनाचा आजार हाय हृदयाचा आजार हाय असं कसं बोलले हे मुख्यमंत्री साहेब असं म्हणून मला म्हणले सुरेशदास साहेबांनी आणि परत दोन महिने झाले म्हणलं असं कसं सुचलं सोमनाथाला मारेकरांना पोलीस ते गुन्हेगारी असणाऱ्याला त्यांनी म्हणतात की मोठ्या मनानं माफ करा मोठ्या मनानं आमचं मन छोट आहे आम्ही गरीब आहेत आम्ही दगड फोडून कष्ट करून खाणारे माणसं आहोत आम्ही आणि ह्या गरिबीतून माझ्या लेकराला मी शिक्षण उंच शिक्षण मध्ये माझ्या लेकराला मी शिकविले होते माझा लेकरू वकील झाला होता सतरा तारखेला माझ्या लेकराचा पेपर होत मग ह्या लोकांनी मला छोट मोठ मन करा आणि माफ करा म्हणतात आमचं मन बारीक आहे आम्ही काय कुणाला माफ करत नाही गुन्ह्यागाराला तर शिक्षा व्हायलाच पाहिजे आणि आम्हाला न्याय पाहिजे तुमचं मन मोठं तुमचं तुमचं परिवार कुटुंब पोलिसाच्या ताब्यात द्या आणि एक दोन दिवस चार दिवस मारू द्या तुमच्या कुटुंबाला हाड मोडूजी पर्यंत एक दोन मर्डर होऊ द्या त्याच्यामध्ये मग तुम्ही माफ करा आमच्यानं माफ करणं होत नाही माझ्या पोटात हेडगा पडलंय माझं पोटचा गोळा गेलाय मला रात मला चैन मला लय फार ही चुकीचं बोलला हे चुकीचं बोलणं मी सण करणार नाही आणि मला सण होत नाही आणि जरी सुरेश धस साहेबांनी जर ह्यांना माफ करायचं असलं तर माझ पोरग माझ लेकरू मला परत द्या परत द्या आणि हे करा तुम्ही बोलणं हे चालू करा नंतर हे पोलीस लोकांना मोकळं सोडा आणि सोडून द्या हे असं म्हणून तुम्ही सोडा तुमच्या घरच्या कुटुंबाला मारल्यावर पण मी आता सोडणार नाही कुणा पोलिसाला आणि कोणता गुन्हेगारी असणाऱ्याला त्याला साजा व्हायलाच पाहिजे आणि त्याला फाशीची शिक्षा व्हायलाच पाहिजे आणि जोपर्यंत त्यांना न्याय भेटत नाही मला स्वतःला तोपर्यंत मी गप बसणार नाही आणि हे तुमचे हे बोलणं आपल्याला सण होणार नाही तुम्ही सरकारचे माणसं आहोत तुम्ही सरकारचे माणसं आहोत तुम्ही न्याय चांगलं द्या आणि चांगल्या मार्गाने चला असं एखाद्याचा जीव घेऊन एखाद्याचा मर्डर तुम्ही करायला लावलाय सरकाराचा हात ह्याच्यामध्ये निश्चित असल असं मला वाटतय माहिती झाली दोन चार दिवसा कोणाते ती सगळे ती मंत्री हे खासदार आमदार तेव्हा येऊन गेल्यावर रात्री अडीच वाजता सुरेश धस मला सांगायला भेटायला असं कुठं दगड फोडणाऱ्याला कुठं आजार असतय का दगड फोडण्याला कधी हार्ट अटॅक येत आहे का असं कधी होत नाही हे मुख्यमंत्री साहेब खोट बोललेत हे सभेमध्ये हे कस काय खोटे बोलल्यात असं म्हणून बोल सुरेश साहेबांनी हे दस साहेबांनी मला म्हणल्यात आणि आता एक दोन महिन्यातूनच कसं बदल झालं हे कुण्या कारणानं म्हणतात हे पोलिसाला सोडा त्यांना माफ करा कारण काय ह्याच्यात मग ह्याने काय तर खा, खाल्ले असतील ही मध्ये काय तर सरकाराकडून म्हणून हे येते त्यांना एखाद्याचा जीव घेणं सोपं नाही माझ्या लेकराला मारणं सोपं नाही याद राखा तुम्ही कोण कोण हे चोंबडे बोलायला लागल्यात ना याद राखा तुम्ही माझा आज लेकरू गेल्या माझ्या पोटात हेडगा पडले कालपासून मला झोप येत नाही कालपासून मला चेन पडत नाही लॉंग मार्च करत आलाय कालपासून काल मिळाला मला हे काही माहित नाही ती का झालंय तिथं त्यांनाच माहित आहे ते लॉंग मार्च मध्ये गेल त्यांना माहित आहे त्याच्यातलं मला काहीच माहित नाही आता असं मध्ये चमच्या का कसं न्याय मिळेल हा मला चमच्या असं बोलतात ना मध्ये माफ करा पोलीस लोकांना सोडून द्या पाठीशी घालतात मग ह्यांच्या स्वतःचे पण मारू दे ना एक दोन पोलीस स्टेशन मध्ये त्यांना करू द्या मग पोलीस लोकांना ते मोठ्या मनाचे आहेत तर आम्ही छोट्या मनाचे आहोत माझं लेकरू मला पाहिजे वापस जे जे बोलायला लागल्यात ना मध्ये पुढे होऊन या सगळ्याच्या जर हिंमत असलं तर माझं लेकरू मला परत पाहिजे माझं ताट पस्तीस वर्षाचा माझा मुलगा आज वकील होऊन माझ्या पुढे बसला असता मला जन्मापर्यंत मला असं सुख दाखविला असता माझं सुख ह्या लोकांनी प्रशासनाने सगळं माझं सुख आज हिसकावून घेतल्यात मला दुःखाचे दिवस गेले ते दिल्यात परत मला न्याय देत नाहीत मला न्याय द्यायला माझ्याकडे सगळे सबूत आहेत माझ्याकडे सगळं प्रूफ आहे माझ्याकडे कागद आहेत माझ्याकडे सगळे हे बयान देणारे माणसं आहेत है। मग ह्याला काढच नाही मला हिमत हे देत नाहीत न्याय देत नाहीत ह्यांना काही अडचण असल आमच्या पाहुण्याच्या घरी भेटले इथंच भेटले परभणीतच हो परभणीतच रात्री अडीच वाजता आले त्यांनी काय बोलले इडिव करीत होते इडिव करू नका माझं फोटो काढू नका म्हणून असं दुसऱ्याला त्यांनी सांगितले सोबत असणाऱ्याला रहा। रात्री अडीच वाजता येऊन हे असं बोलून गेले आणि परत असं बोलतात असं बोलायला नकोय सत्याच्या मार्गाने न्याय मिळवून द्या निलंबित आपल्याला ते मान्य नाही त्यांना कधी सजा भेटेल फाशीची कदाचित शिक्षा होईल ना त्यांना तेव्हा आपल्याला मान्य आहे तोपर्यंत मी मान्य हे नाही मला मान्य नाही त्यांच्यावरती मनस्वादाचा गुन्हा लावा त्याला फाशीची शिक्षा द्या आणि ज्या माणसाने संविधान तोडलंय त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा आणि ह्याच्यामध्ये कोण कोण मुलं मारलेले आहेत ना सगळे फ्रॅक्चर झाल्यात हात मोडल्यात पाय मोडल्यात त्याने आज सध्या आता सध्या त्यांनी बसून आहेत त्यांना जेवता येत नाही बसता येत नाही त्या लोकरा लेकरावर सोमनाथाबरोबर असलेले लेकर त्याला मारलेले सोमनाथाला त्याच्या समोर मारल्यात आणि त्याच्या समोर सोमनाथाचा मर्डर केले त्यांनी या आले पण हे सगळे सरकारी गुन्हे महाग घ्यायला सांगा आणि साहेब जे बोलतायत आहेत ते पूर्णपणे चुकीच आहे आणि नेता जे आहे हे गरीबांचा नेता नाही हे तर हे गुन्हेगाराचा नेता आणि सरकार देखील गरीबाच नाही ना न्याय कधी मिळवून देणार हे असं एकतर दोन महिने झालं आणि आणखी न्याय काहीच नाही कसल्याच प्रकारची चौकशी नाही पोलीस स्टेशन मध्ये कसल्याच प्रकारची माहिती दिली जात नाही असं का होतंय माझ्या भावाबरोबर आणि कित्येक मुलं आहेत त्यांचे हातपाय फ्रॅक्चर झालेले आहेत त्यांना मारून त्यांचे हातपाय तोडलेले आहेत त्यांच्या आईवडलांना ते मुलं कसं सांभाळतील हे पोलीस प्रशासना अति केलेलं आहे आणि जे आहे हे सरकार हे गुन्हेगाराचं सरकार आहे कारण आम्ही शांततेच्या मार्गाने चाललो होतो आणि सुरेश जे आहेत हे म्हणतात ना इथं बीड ला आले होते फडणवीस साहेब तर माझ्या मागे फडणवीस साहेबांचा आशीर्वाद आहे तुमच्या मागे फडणवीस साहेबांचा आशीर्वाद असेल तर माझ्यासोबत माझं संविधान आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आशीर्वाद आहे आणि महात्मा गौतम बुद्ध आहेत म्हणून आम्ही शांततेच्या मार्गाने चाललो या शांततेचं परिवर्तन जर वादळात झालं तर हे सरकारला खूप महागात पडेल आणि हे वादळ रोखता येणार नाही कारण आम्ही सुशिक्षित आहोत म्हणून शांत आहोत म्हणून तुम्ही फायदा घेताय का आम्ही सुशिक्षित लोक आम्ही विद्यार्थी लोक जर हातामध्ये पेन वही न घेता हातामध्ये जर शस्त्र घेतलो तर सरकारला रोखणं खूप मोठं मुश्किल होईल आणि गुन्हेगारांची संख्या वाढवायची नसेल तर लवकरात लवकर न्याय द्या नाही तर गुन्हेगाराची संख्या हे वाढणार आणि ज्या दिवशी गुन्हेगाराची संख्या वाढली त्या दिवशी तुमच्या अधिकाऱ्याच्या डेट बॉड्या ज्या आहेत ते खुले रस्त्यावरती दिसतील तेव्हा दे आपले सुरेश धस साहेब जे आहेत तेव्हा असंच माफ करतील का गुन्हेगाराला हे पण आम्हाला बघायचं आहे कारण जेव्हा अधिकाराच्या डेट बॉड्या दिसतील ना तेव्हा कळेल की सरकार सरकारला की खरंच हे जे बोलले ते चुक माफ करा म्हणून धस साहेब हे पूर्णपणे चुकीचं आहे तेव्हा सरकारच्या लक्षात येईल म्हणून आम्हाला एकच, एकच मागणी आहे जोपर्यंत न्याय भेटत नाही आणि तोपर्यंत आम्ही थांबणार नाही आणि आम्ही सध्या शांततेच्या मार्गाने चाललोय म्हणजे महात्मा गौतम बुद्धाच्या मार्गाने चाललोय हे सरकारनं लक्षात घ्यावं आणि शांतता खूप भयानक असतं याचं जर वादळ जर परिवर्तन झालं तर ह्याला नक्कीच जबाबदार हे सरकारच राहणार एवढंच सांगतो कसल्याच प्रकारचं कागद नाही कसल्याच प्रकारची अधिकृत माहिती नाही आणि निलंबित ना काहीच होणार नाही आज निलंबित करतील चार दिवसांनी ड्युटीवरती घेतील जॉबवरती घेतील आणि हे गुन्हेगार जे आहेत मोकाट फिरतील आता बघा ते काय ते घोरबांड त्याला निलंबित केलं म्हणलं त्याच्या चेहऱ्यावरती थोडं तर गांभीर्य दिसतं का तो नांदेडला जातो मग निवांतपणे साहेबांना भेटतो हसतो बोलतो हे काय थोडं गांभीर्य आहे का हे निलंबित करण्यानं काहीच नाही त्यांना फाशीची शिक्षा दिली पाहिजे तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे जे जे माझे कॉलेजमध्ये शिकणारे मुलं आहेत त्यांच्यावरती खोटे गुन्हा दाखल झालेत त्यांचे गुन्हे मागे घेतले पाहिजेत आणि ते मानवते मावशी त्यांना तर ते किती क्रूर मारलेत पाच पाच पोलीस कर्मचाऱ्यांनी पोलीस अधिकाऱ्यांनी पुरुष माणसांनी त्यांच्या मांड्यावर उभारून त्यांना अतिशय अमानुषपणे मारहाण केले त्या मावशीने म्हणले साहेब मला लघवी आली मला बाथरूमला आले मला जाऊ द्या दे। तरी देखील ते पोलीस अधिकारी का म्हणतात तू इथंच कर तू कर म्हणून पोलीस अधिकारी एवढं जर अत्याचार करत असतील तर हे सहन करून घेणार नाही आणि सरकार जर असं जर गपचुप जर बघत असेल तर सरकारची जागा जनता दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही आम्ही गरीब लोक आहेत म्हणून एवढं म्हणजे गांभीर्याने घ्या सरकारला एवढं सांग